नमस्कार देवर सजनो, आज आहे गुढीपाडवा.
आजकाल लय पोरी रील बघायला लागले तुमचं.
रील स्टार म्हणल्या फेमस होणारच की आता मी.
सर, न्यायाधीश अजय राठोड यांचा मृत्यू संशयास्पद आहे.
तुला माहिती आहे का खरा आरोपी कोण आहे?
आज संध्याकाळी आपण ब्रेकिंग न्यूज देणार आहोत. Please get ready.
जर एक सामान्य माणूस मनापासून सत्याच्या बाजूने उभा राहिला ना, संपूर्ण सिस्टीम वटणीवर आणू शकतो.